Ratnagiri शहराजवळील मिरजोळे येथील ग्रामदैवत श्री कालिका देवी मंदिराचा भव्य कलशारोहण सोहळा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा शके 1947 या शुभमुहूर्तावर झालेल्या या सोहळ्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी मंदिर परिसरात मोठी गर्दी केली होती. या सोहळ्याची सुरुवात सकाळी 8 वाजता मंगलचरण, संकल्प आणि वास्तुशांती या विधींनी करण्यात आली. त्यानंतर सकाळी 9 वाजता अनंत वासुदेव गुरव यांच्या निवासस्थानापासून मुख्य कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि आई कालिका देवीच्या जयघोषात निघालेल्या या मिरवणुकीनं मिरजोळे परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण केलं होतं. दुपारी 1 वाजता सज्जनगडचे श्री पाटील महाराज रामदासी यांच्या शुभ हस्ते आणि मंत्रोच्चाराच्या जयघोषात मंदिराच्या शिखरावर सुवर्ण कलश प्रस्थापित करण्यात आला.
शिखर प्रतिष्ठान आणि मुख्य कलशारोहण संपन्न होताच भाविकांनी देवीचा जय जयकार केला. यानंतर महाआरती आणि मंत्रपुष्पांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपस्थित भाविकांना मार्गदर्शन करताना श्री पाटील महाराजांनी धार्मिक परंपरेचं महत्त्व विशद केलं. या सोहळ्याचं नेटकं नियोजन मिरजोळे ग्रामस्थ, मानकरी आणि श्री कालिकादेवी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष शरद गोपाळ पाटील यांनी केलं होतं. रात्री 8 वाजता देवीच्या पारंपरिक गोंधळानं या ऐतिहासिक सोहळ्याची सांगता झाली. या उत्सवामुळे संपूर्ण गावात मांगल्याचं वातावरण पसरलं होतं.